मला न विचारता दवाखान्यात का गेली म्हणत विवाहितेला तिच्या बेदम मारहाण केले तर भांडण सोडविण्यासाठी टाकून गंभीर जखमी केल्याची घटना मंगळवारी सव्वीस रोजी पिंपराळा परिसरातील सोमानी मार्केट समोर घडली या प्रकरणी रामानंदनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील पिंपराळा परिसरातील गणपती नगरात रुपाली चव्हाण या विवाहिता वास्तव्याचं असून त्या ब्युटी पार्लरचा व्यवसाय करतात सव्वीस मार्च रोजी त्यांची तब्येत बरी नसल्याने विवाहिता त्यांच्या बहिणीसोबत दवाखान्यात गेल्या होत्या दवाखान्यातून घरी आल्यानंतर विवाहितेच्या पतीने विवाहितेला तू मला न विचारता दवाखान्यात का गेली असे म्हणत विवाहितेला मारहाण केले त्यामुळे विवाहिता रागाच्या भरात त्याच्या परिसरात राहणाऱ्या त्यांच्या बहिणीकडे निघून गेल्या सायंकाळच्या सुमारास विवाहितेचा पती विकास चव्हाण जेड बबन चव्हाण उपज्ञा विनोद चव्हाण यांच्या त्या ठिकाणी आले त्यांनी विवाहितेला शिवीगार करीत त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली दरम्यान विवाहितेचे मेवने योगेश राठोड व त्यांच्या पत्नीला देखील मारहाण केले प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट मानवहित न्यूज जळगाव